नमस्कार. चला तर मग ऑक्टोबर 2025मध्ये सर्वोच्च न्यायालयात काय काय महत्वाचं घडलं यावर एक नजर टाकूया. या महिन्यात आलेल्या काही निवडक आणि अत्यंत महत्वाच्या निकालांवर आपण आज बोलणार आहोत. विश्वास बसणार नाही, पण ह्या एका महिन्यात सर्वोच्च न्यायालयाने तब्बल 64 निकाल दिले. हो, 64. आणि यातला प्रत्येक निकाल कायद्याच्या एका मोठ्या प्रश्नाला हात घालणारा होता. पण फक्त 64 हा आकडा महत्वाचा नाही. खरा प्रश्न हा आहे की हे सगळे निकाल मिळून भारतीय कायद्याबद्दल आज आपल्याला काय सांगतायत, त्यांची गोष्ट काय आहे? चला, ह्या आकड्याच्या पलीकडे जाऊन ह्या निकालांमागची कहाणी समजून घेऊया. आता 64 निकालांची एक एक करून यादी वाचत बसण्यापेक्षा एक सोपा मार्ग निवडूया. आपण या निकालांना त्यांच्या विषयानुसार वेगवेगळ्या गटांमध्ये विभागणार आहोत. म्हणजे या महिन्यातल्या मुख्य कायदेशीर घडामोडी काय होत्या हे समजायला सोपं जाईल. तर सुरुवात करूया न्याय, गुन्हे आणि पुरावे या क्षेत्रापासून. बघूया फौजदारी खटल्यांमध्ये आणि पुराव्यांच्या बाबतीत न्यायालयाने नेमकी काय भूमिका घेतली. अनेकदा, विशेषतः गंभीर गुन्ह्यांमध्ये, मी हे पाहिलं असं म्हणणारा थेट साक्षीदार नसतो. मग काय? तेव्हा कामाला येतो तो परिस्थितीजन्य पुरावा किंवा सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स. म्हणजे थेट पुरावा नाही, पण वेगवेगळ्या घटनांचे, परिस्थितीचे तुकडे जोडून एक चित्र तयार केलं जातं. जसं की एका पझलचे तुकडे जोडून आपण अंतिम चित्र शोधतो, तसंच काहीसं. आणि याच परिस्थितीजन्य पुराव्याबद्दल या महिन्यात कोर्टाने खूपच कडक भूमिका घेतली आहे. न्यायालयाने वारंवार बजावलंय की केवळ तुकडे जोडून कोणाला दोषी ठरवता येणार नाही. ती पुराव्यांची साखळी इतकी पक्की आणि अखंड असायला हवी की आरोपी दोषी आहे या एका निष्कर्षाशिवाय दुसरा कुठलाही निष्कर्ष निघताच कामा नये. नाझीम विरुद्ध उत्तराखंड असो, निलेश किते विरुद्ध महाराष्ट्र असो किंवा मध्य प्रदेश राज्यविरुद्ध जनवेद सिंग, या सगळ्या प्रकरणांमध्ये हाच मुद्दा अधोरेखित झाला. बरं, गोष्ट फक्त परिस्थितीजन्य पुराव्याची नाहीये. इतर पुराव्यांचं काय? त्यावरही कोर्टाने बारकाईने लक्ष दिलंय. उदाहरणार्थ, कन्हैया विरुद्ध मध्य प्रदेश प्रकरणात कोर्ट म्हणतं की साक्षीदारांवर आंधळा विश्वास ठेवू नका, त्यांची विश्वासार्हता तपासा. शिवकुमार विरुद्ध छत्तीसगड प्रकरणात तर एक इंटरेस्टिंग गोष्ट समोर आली. साक्षीदार जरी आपल्या म्हणण्यापासून फिरला तरी खटला संपला असं होत नाही. आणि हो, जेमाबेन विरुद्ध गुजरात प्रकरणात मृत्यूपूर्वी दिलेल्या जबाबाचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं, पण एका महत्त्वाच्या अटीसह. तो जबाब विश्वासार्ह असायलाच हवा. ठीक आहे, तर गुन्हे आणि पुराव्यांच्या विश्वातून आता वळूया व्यापाराच्या जगाकडे. म्हणजे कॉर्पोरेट जग, करार, फायनान्स आणि मालमत्तेचे वाद. इथे न्यायालयाच्या निर्णयांचा काय परिणाम झाला ते बघूया.
इथे एक खूप महत्त्वाचा मुद्दा EPC constructions या केसमध्ये स्पष्ट झाला. तो म्हणजे डेट आणि इक्विटी यामधला फरक. सोप्या भाषेत सांगायचं तर डेट म्हणजे कर्ज, जे परत करावंच लागतं, आणि इक्विटी म्हणजे कंपनीतला मालकी हक्क, म्हणजे भागीदारी. हा फरक का महत्त्वाचा आहे? कारण जेव्हा एखादी कंपनी डबघाईला येते तेव्हा आधी कर्ज देणाऱ्यांचे पैसे परत केले जातात, मालकी हक्क असणाऱ्यांचे नाही. हा मूलभूत नियम कोर्टाने पुन्हा एकदा पक्का केला. एकंदरीत या महिन्यात व्यावसायिक प्रकरणांमध्ये निष्पक्षता हा शब्द परोपरीने समोर आला. मग ते सरकारी टेंडर असो, किंबर्ली क्लब प्रकरणात कोर्टाने स्पष्ट केलं की त्यात पारदर्शकता हवी, मनमानी नको. विमा करार करताना ओरियान कॉनमॅक्स केसमध्ये अत्यंत सद्भावनेचं तत्व किती महत्वाचं आहे हे पुन्हा सांगितलं. इतकंच काय, तर ॲटमबर्ग विरुद्ध युरेका फोर्ब्स प्रकरणात पेटंट कायद्याचे नियम स्पष्ट करून एकाच मुद्द्यावर वेगवेगळ्या ठिकाणी खटलेबाजी करण्याला आळा घातला. म्हणजे सगळीकडे एक प्रकारची शिस्त आणि स्पष्टता आणण्याचा प्रयत्न दिसतोय. आपण गुन्हे बघितले, व्यापार बघितला. आता येऊया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे, सरकार आणि सामान्य नागरिक यांच्या नात्याकडे. म्हणजेच नागरिकांचे हक्क काय आहेत आणि सरकारचे अधिकार कुठे थांबतात. आणि इथे एकच मूलभूत प्रश्न आहे, राज्याची म्हणजे सरकारची ताकद कुठपर्यंत जाऊ शकते? ह्या महिन्यात कोर्टाने नागरिकांच्या हक्कांचं रक्षण करणाऱ्या एका पहारेकऱ्याची भूमिका बजावल्याचं दिसतं. जसं की पी. राधाकृष्णन केसमध्ये कोर्टाने सांगितलं की नैसर्गिक न्यायाची तत्त्व पाळलीच पाहिजेत, कुणाचंही म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय निर्णय देता येणार नाही. अरुण मुथुवेल केसमध्ये पुनरुत्पादक स्वायत्ततेसारख्या अत्यंत वैयक्तिक हक्कांवर चर्चा झाली. जेन कौशिक प्रकरणात समानतेच्या हक्कावर भर दिला गेला. आणि एक खूप महत्त्वाचा निर्णय म्हणजे कोर्टाने स्वतःहून दखल घेतलेल्या एका प्रकरणात वकील आणि त्याच्या क्लायंटमधलं संभाषण हे गोपनीय असतं आणि त्याला घटनात्मक संरक्षण आहे हे स्पष्ट केलं. हा खूप मोठा निर्णय आहे. थोडक्यात काय, तर कोर्ट फक्त हक्कांबद्दल बोलून थांबलं नाही, तर सरकार योग्य पद्धतीने काम करते की नाही यावरही त्यांनी नजर ठेवली. मग ती जमीन संपादनाची प्रक्रिया असो किंवा नोकर भरतीचे नियम, सगळीकडे प्रशासकीय कामात निष्पक्षता आहे की नाही हे तपासलं. तर आपण गुन्हे, व्यापार आणि नागरिक सरकार संबंध या सगळ्या क्षेत्रांतील महत्त्वाचे निकाल पाहिले. आता ह्या सगळ्याला एकत्र जोडून पाहूया. या संपूर्ण महिन्याच्या मंथनातून कोणती मोठी सूत्र, कोणते मोठे विचार बाहेर आले? ह्या 64 वेगवेगळ्या प्रकरणांचा अभ्यास केल्यावर एक गोष्ट लक्षात येते की तीन मुख्य कायदेशीर तत्व होती जी पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या संदर्भात समोर येत होती.
यातलं पहिलं सूत्र होतं सक्षम पुराव्याची मागणी. कोर्टाने स्पष्ट संकेत दिले की कोणताही आरोप असो, फौजदारी, दिवाणी किंवा अगदी शिस्तभंगाचा, तो सिद्ध करण्यासाठी भक्कम उच्च दर्जाचा पुरावाच लागेल. अंदाजे किंवा तकलादू पुराव्यांवर निर्णय होणार नाहीत. दुसरं महत्त्वाचं सूत्र होतं न्याय्य प्रक्रियेला सर्वोच्च प्राधान्य. म्हणजे निकाल काय लागतो हे महत्त्वाचं आहेच, पण तो निकाल ज्या प्रक्रियेतून लागतो ती प्रक्रियाही तितकीच निष्पक्ष आणि योग्य असली पाहिजे. हे आपल्याला टेंडर, खटले आणि सरकारी कामांबद्दलच्या निकालांमध्ये दिसलं. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं सूत्र म्हणजे हक्क आणि अधिकार यांच्यातला समतोल. एका बाजूला नागरिकांचे मूलभूत हक्क आणि दुसऱ्या बाजूला सरकारचे अधिकार यांच्यात एक नाजूक संतुलन साधण्याचा प्रयत्न कोर्टाने या महिन्यात सातत्याने केला.
तर मग ऑक्टोबर महिन्याचे हे निकाल हे कायद्याच्या पुस्तकातलं एक पूर्णविराम असलेलं पान आहे की एका नव्या कायदेशीर चर्चेची, एका नव्या संवादाची सुरुवात, हा प्रश्न आपल्याला विचार करायला नक्कीच प्रवृत्त करतो.